जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अपेक्षापेक्षा खूप जास्तच लोकांचा प्रतिसाद आहे आणि एकंदरीत मुलुंडमध्ये एवढे विकासाचे काम झालेले आहेत, मोदीजींनी केलेले विकासाचे काम सर्व लोकांनी ठरवून घेतलेलं आहे. अब की बार चारसो पार.
अ, ज्या अ, Mulund ईस्ट परिसरात तुम्ही आता रॅली काढता, त्या ठिकाणी पीईपीचा जो वाद आहे तो अद्याप चिघळलेला.
नाही, तो वाद निर्माण केलेला वाद आहे काही ठराविक लोकांनी आणि तुम्ही मीडियावाले रोज हेच वाद उचलत राहा. जनतेला माहिती आहे की याचा पहिल्या दिवशीपासून पहिला व्यक्ती मी आहे ज्यांनी विरोध केलेला आहे. आता तुम्ही रोज पी ए पी करत राहा, मी माझा प्रचार करत राहणार.
तुझ्या इकडे येतात हा का?
विरोधक म्हणतात की Mihir Kotecha नाही, Mihir Kotecha आहे, कारण रोज अ, खोटे वाजे वादे जो आहे जनता करून जनताला.
अंदर अंदर
हे बघा, तुम्ही मुलुंडमध्ये राहतात ना, साडेचार वर्षाचा इतिहास आहे.
दो पाच मिनट में आ रहा मैं.
तर प्रश्न विचारण्याच्या आधी तुम्ही विचार करा की माझे वादे पक्के असतात की नाही, आणि मी वादे देत नाही, वादे पूर्ण करतो.